आपण आता पावसाळी पाव टाळी पाहूयात. ठीक आहे. मी एक म्हणलं की तुम्ही एक बोटाने टाळी वाजवायची, दोन म्हणलं की दोन, तीन म्हणलं की तीन, चार म्हणलं की चार बोटाने. हा, ठीक आहे. आपण आता पावसाची टाळी सुरू करूया. एक, दोन, तीन, चार, तीन, दोन, एक. पाऊस कमी व्हायलाय, बरोबर. आता पाऊस वाढत चालतंय. दोन, तीन, वाढला पाऊस. चार, मुसळधार पाऊस. तीन, पाऊस कमी होतोय आता, ओसरतोय पाऊस. दोन, एक. ठीक आहे. हे काय होते? पावसाची टाळी. आता आपण welcome टाळी पाहूया. कोणती टाळी? Welcome टाळी. आता आनंदी टाळीसारखं वाजवायचं. बघा, मी सुरुवातीला सांगतो, नंतर तुम्ही वाजवायची. एक दोन एक दोन तीन, welcome. एक दोन एक दोन तीन, welcome. एक दोन एक दोन तीन, welcome. समजली? सुरू करा. One two three start. त्यानंतर दुसरी टाळी आहे बघा, बल्ले बल्ले टाळी आहे. कोणती टाळी आहे? बल्ले बल्ले. वाजवायची ना? अशीच आहे, फक्त बदल थोडासा. सुरुवातीला बघा तुम्ही नुसतं पाहायचं, वाजवायची नाही. एक दोन एक दोन तीन, बल्ले बल्ले. एक दोन एक दोन तीन, बल्ले बल्ले. एक दोन एक दोन तीन, बल्ले बल्ले. राईट, समजली? सुरू करायची सर्वांनी. One two three start. बल्ले एक दोन तीन, बल्ले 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 बल्ले. कळालं? ही होती बल्ले बल्ले टाळी. आता तिसरी चौथी टाळी आहे बघा, शाब्बास टाळी. कोणती टाळी आहे? सेम अशीच आहे. बघूया आपण. सुरुवातीला पहा तुम्ही. एक दोन एक दोन तीन, शाब्बास शाब्बास. एक दोन एक दोन तीन, शाब्बास शाब्बास. एक दोन एक दोन तीन, शाब्बास शाब्बास. ठीक आहे, समजली? One two three start go. शाब्बास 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 शाबास शाबास. आता त्याच्यानंतरची टाळी आहे बघा, छान छान टाळी. सुरुवातीला बघा, मी दाखवतो, नंतर तुम्ही वाजवायची. ठीक आहे, बघायची. एक दोन एक दोन तीन, छान छान. एक दोन एक दोन तीन, छान छान. एक दोन एक दोन तीन, छान छान. Right, one two three start. Right, आता नंतरची टाळी आहे बघा, फटाका टाळी. सगळ्यांना आवडेल का? हा, पाहूया. सुरुवातीला बघा, फट फट फट. समजलं? या या आणि नंतर दोन्ही हाताना अशी टाळी वाजवायची आहे. सुरू करूया आपण. One two three start. असा हे फटाका टाळी आहे. आवडल्या सगळ्यांना टाळ्या? आपण इतरही वेळी अशा टाळ्या वाजवल्या पाहिजे.